Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी 19 जुलै रोजी लंडनवरून येत असलेल्या वाघनख्याच्या नियोजनासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात सातारकर नागरिक आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यात बैठक संपन्न झाली. या दरम्यान 19 जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अशा पद्धतीने दुमत निर्माण होत असतील असे विषय का आहेत? पहिलं म्हणजे शिवजयंतीची तारीख असू देत किंवा vaghnakhe ब्रिटिश संग्रहालयात किती वर्षापासून आहेत यावर कधी प्रश्न निर्माण झाला नाही. आता ती vaghnakhe भारतात महाराष्ट्रात येत आहेत, मग असे विषय का निघतो? ज्या वेळेला विजय मल्ल्याने टिपू सुलतानची तलवार लंडनमधून भारतात आणली, ती तलवार खरी की खोटी हे कधी विचारलं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांची vaghnakhe खरी का खोटी हा प्रश्न महाराष्ट्रात विचारला जातो, ही खेदाची बाब आहे.
बाबा, vaghnakhe संदर्भात चर्चा झाली आता, काय नक्की बैठकीत चर्चा?
19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची vaghnakhe, ज्या वाघनखांनी अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, ही इतिहासामध्ये आपली नोंद आहे. ती vaghnakhe सातारमध्ये येत आहे. सातारा ही मराठ्यांची राजधानी म्हणून सातारचं नाव आहे आणि आपल्या इथं संग्रहालयामध्ये ही vaghnakhe म्हणजे आणल्यावर इथं ठेवली जाणार आहेत आणि सगळ्यांना ही vaghnakhe संग्रहालयामध्ये येऊन बघता येणं शक्य होणार आहे. आजची बैठक जी आहे ती कलेक्टर साहेबांकडनं नेमका म्हणजे महाराष्ट्र शासन आणि जिल्हा प्रशासनाचं नियोजन काय आहे या संदर्भात याबाबत आम्ही बैठक, मी त्यांना सकाळी म्हटलं लावा, जरा सगळ्यांशी चर्चा करा. कारण माझी विनंती आपल्याला सर्वांना, पत्रकारांना, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाला आहे की सगळ्यांनी हे लोकांपर्यंत पोचवावं, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, शिवभक्तांपर्यंत, शिवप्रेमींपर्यंत, इतिहासकारांपर्यंत की इथं 19ला vaghnakhe येतात. सगळ्यांनी एकतर पहिलं तर त्या वाघनखांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी यावं ही माझी सर्व शिवभक्त, शिवप्रेमी आपण जे काही हे करतो त्यांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं याला जिल्हा प्रशासन तसंच मुख्यमंत्री, उप
खानांनी अफजल खानाचा काढलेला कोथळा जे पोस्टर आहे ते पोस्टर किंवा गणेशोत्सवात देखावा देखील शासन करून देत नाही, त्याला प्रतिबंध असतो. त्यासाठी आपण काय मागणी करणार?
नाही, आता हे कसं आहे, थोडं मागं मला वाटतं सांगलीला जी दंगल झाली त्याच्यावरनं थोडं ह्या गोष्टीवर त्यावेळेला बंदी आली होती. पण शेवटी इतिहास आहे, इतिहास हा म्हणजे हा इतिहास लिहिला गेला आहे, आपण सगळ्यांना हा इतिहास माहीत आहे. खरं म्हणजे कुणी या गोष्टीवर आक्षेप तसं घ्यायचं काही हे नाही, कारण ती शेवटी लढाई होती. दोन काय म्हणायचं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती होते आणि अफजल खान हा सरदार, म्हणजे तो चालून आला होता, लढाई होती. पूर्वीच्या काळामध्ये लढाईमध्ये शेवटी कोणतरी जिवंत राहणं आणि कुणाला तरी मरण येणं हे म्हणजे लढाईचा अंत तसाच होत होता. त्यामुळं तसं काही त्याला कुणीच खरं म्हणजे या गोष्टीला वेगळी काही किनार किंवा वेगळं हे देऊ नये. दुसरं माझी एक विनंती आहे की ही vaghnakhe खरी का खोटी हा पण विषय काही लोक आता काढायला लागले. माझा त्या लोकांना पण एक हे आहे की पहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच अशा पद्धतीनं दुमत निर्माण होतील असे विषय काय येतात. मग शिवजयंतीच्या तारीख असू दे, काही असू दे, त्याच्याबद्दल कोणी हे नाही करत. आता vaghnakhe तर त्या ब्रिटिश म्युझियममध्ये किती अनेक वर्ष तिथं आहेत. एवढ्या वर्षांमध्ये तिथं असणारी vaghnakhe खरी का खोटी हे कधी निघालं नाही. कुठल्याही कुणी त्याच्यावर बोलायला किंवा कुणीही केलं नाही. आज भारतात ही vaghnakhe यायला हे आहेत, आज महाराष्ट्रात येणार आहेत, मगच हा विषय कसा निघतो हे एक मला एक या कुटुंबातला म्हणा किंवा एक छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा एक महाराष्ट्रातला एक मराठी माणूस म्हणून म्हणा माझा प्रश्न आहे की ज्या वेळेला ही इथं येतात, भारतात येतात, महाराष्ट्रात येतात, साताऱ्यात येतात, त्यावेळेला ही वाद कसे निघतात की ही vaghnakhe खरी आहेत का खोटी आहेत. माझं एक दुसरं हे आहे की ज्या वेळेला मला आठवतंय म्हणजे ही वाघनखांवरनं जो विषय चालू आहे, ज्या वेळेला विजय माल्यांनी टिपू सुलतानची तलवार तिकडनं विकत घेऊन भारतात आणली, टिपू सुलतानची तलवार खरी का खोटी हे कोणी कधी विचारलं नाही का? विचारलं? ती पण तिकडंच होती ना, इंग्लंडलाच होती. मग टिपू सुलतानची विजय माल्यांना आणलेली तलवार खरी का खोटी हे कोणी विचारलं नाही, पण शिवाजी महाराजांची vaghnakhe खरी का खोटी हा प्रश्न मात्र विचारला जातो. आणि हा इथं दुर्दैवानं महाराष्ट्रातच विचारला जातो. ही खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं माझी एकच सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनाच म्हणजे इतिहासकार असतील की लोकांना ह्याचा आनंद घेऊ दे, आपलं भाग्य आहे, आपलं हे आहे.
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केला त्याचा आज आपण आपल्या डोळ्यानं ते बघण्याचं आपल्याला ती संधी मिळते, ह्याचा आनंद लोकांना घेऊ दे, अभिमान आपल्याला आहे त्याचा आनंद घेऊ दे. उगाच ह्या पद्धतीनं काहीतरी राजकीय विषय करून किंवा कुठल्या तरी राजकीय ह्यानं ह्या ह्या वाघनखांच्या बाबतीत प्रश्न उपस्थित करणं आणि त्याची ऑथेंटिसिटी आहे का नाही हे संभ्रम निर्माण करणं हे खरं म्हणजे थांबावं अशी माझी विनंती.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.